नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे एकोणतीस क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार नव्वद रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवक आली अठरा क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे बावीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे एक हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार.